एकाहत्तर वर्षाच्या पूर्वी दिल्लीमध्ये अधिवेशन झालं होतं आणि त्यावेळेला जवाहरलाल नेहरू हे उद्घाटक होते आणि काकासाहेब गाडगीळ हे स्वागताचे अध्यक्ष होते. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली ते अधिवेशन झालेले होते. यावेळेचं अधिवेशन सुप्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर तारा भवाळकर या अध्यक्ष आहेत. त्या आजपर्यंत ज्या महिला अध्यक्ष झाल्या त्यातल्या या सहाव्या महिला आहेत की जे अध्यक्षपद भूषवत आहेत. याचं जे संयोजन केलेलं आहे ते तालकटोरामध्ये केलेलं आहे आणि तालकटोरामध्ये त्याचं नामकरण केलं आहे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी या नावानं त्या कॅम्पसचं नामकरण केलं जाईल. या अधिवेशनासाठी maharashtra तनं maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रित केलं आहे आणि maharashtra चे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना निमंत्रित करणार आहोत, देवेंद्रांना केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं जे मुख्य सभागृह आहे त्याचं नामकरण केलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह म्हणून. मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्याच्यामध्ये दोन नाव आहे. एक लोकमान्य टिळकांच्या नावानं द्वार आहे आणि दुसरं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने आहे. आमची अपेक्षा अशी आहे की या साहित्य संमेलनाला दिल्ली आणि बृहन maharashtra इथं साधारणतः पाच हजार साहित्यप्रेमी हे उपस्थित राहतील आणि आमच्याकडे जी माहिती आहे याच्याशिवाय पंचवीसशे प्रतिनिधी maharashtra त नाही. आणि इथं जी व्यवस्था केलेली आहे ती पंधराशे लोकांची निवासाची व्यवस्था ही ठिकठिकाणी इथं केलेली आहे. एकवीस फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथ दिंडी निघेल, त्याचा कार्यक्रम तो एकवीस तारखेला आहे.
बाकी हे हे डेस्टिनेशन केलं
हे एक एक रफ हे केलेलं आहे. अजून काही कार्यक्रम त्याच्यात वाढतील, काही वक्ते वाढतील आणि त्याचं साधारण पंधरा दिवसात हे केलं जाईल. मुख्य उद्घाटक म्हणून साहेबांनी यांनाही निमंत्रण दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांशी पण बोलणं झालंय आणि हे एक चांगलं संमेलन व्हावं, कारण संयुक्त maharashtra च्या स्थापनेनंतरचं पहिलं आहे. आणि साहेबांचा संबंध साहित्याशी पहिल्या दिवसापासून आहे. म्हणजे अगदी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते कराडच्या, त्याच्याही आधीपासून, म्हणजे वि स खांडेकरांपासून पुलंपर्यंत, कुसुमाग्रजांपासून तर ग दि माडगुळकरांपर्यंत एकमेव पवारसाहेब असे आहेत की ज्यांचा साहित्याशी इतका संबंध त्यांच्या ह्याच्यात राहिलेला आहे आणि ते स्वागताध्यक्ष म्हणून या संमेलनाचे असणार आहेत.
साहेब, एक प्रश्न असा होता की काल तुम्ही नरेंद्र मोदींना भेटलात, तर त्यावेळी या संदर्भात काही चर्चा झाली का साहित्य उद्घाटनासंदर्भात?
तुम्हाला ते काल काय झाले काल काय झाले ते आधी झाली, त्यांनी निमंत्रण दिले.
ते नक्की केलं आहे का ते?
आत्ताच त्यांच्या सचिवांचाही फोन आला की वेळ फक्त आम्ही कळवतो, म्हणजे सकाळी होईल का दुपारी होईल या संबंधीची माहिती ते आम्हाला कळवत आहेत. आम्ही त्यांना एक विनंती अशी केलेली आहे, अजून कन्फर्म नाही, की जर प्रधानमंत्र्यांचं कन्फर्मेशन आलं तर हा कार्यक्रम आम्ही तालकोठराच्या ऐवजी विज्ञान भवन इथं घेऊ इच्छितो. पण त्या संबंधीची माहिती संजय भावसार जे त्यांचे सचिव आहेत त्यांच्याकडून आम्हाला एक दोन दिवसात कळेल असं आत्ताच सांगितले.
तर त्या व्यतिरिक्त म्हणजे आता मोदी येणार उद्घाटनाला हे जवळपास निश्चित झालं असं समजायचं का आपण?
मला असं वाटतं त्यांची यायची इच्छा आहे. त्यांनी जे विचारले आम्हाला किंवा एकवीस तारीख आहे ती सकाळीच हवं आहे का, थोडी ॲडजस्टमेंट करायला शक्यता आहे का, सकाळच्या ऐवजी अकरा वाजता दुपारी, हा प्रश्न विचारला. याचा अर्थ आम्ही समजतो की त्यांची संमती, त्यांची इच्छा आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आणि उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं काय आहे याबाबतीत?
नाही, मुख्यमंत्र्यांशी मी बोललो, त्यांची त्याला संमती आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं नाही, पण असं वाटतं मी सांगितलं तर ते.
देशभरातले सगळे मराठी लोक.
Zee चोवीस तास.